नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्र विशेष देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी जी कडाकणी बनवतात तीच कडाकणी बनवलीत बघा आज आपण. तीसुद्धा गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून अगदी पारंपरिक पद्धतीने. आणि तुम्ही कडाकणी बघू शकता, खूप खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये नक्की ट्राय करून बघा, तुमचीसुद्धा कडाकणी अगदीच पहिल्या प्रयत्नामध्ये खूप छान अशी बनवून तयार होतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा आपण कडाकणी बनवण्यासाठी सुरुवातीला पाव कप गूळ घेणार आहोत. पाव कप गूळ घ्यायचा आहे आपल्याला, चिरून घ्यायचा, त्यामध्ये पाव कप आणि वरतून एक दोन चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि स्लो टू मीडियम गॅसवरती गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये वितळवून घ्यायचं आहे आपल्याला. फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात ठेवायचं नाही आपल्याला. गूळ पूर्णपणे विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. नंतर इथं बघा आपल्याला एक दीड चमचा तेल घ्यायचं आहे. हे आपण तेल गव्हाच्या पिठामध्ये टाकण्यासाठी वापरणार आहोत, त्यामुळे ते गरम करून घ्यायचं आहे. याच्यापेक्षा जास्त तेलसुद्धा अजिबात वापरू नका. तर इथं मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक चमचा आपल्याला बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता त्यामध्येच आपल्याला पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे तेल गरम करून घेतलं होतं, फक्त दीड चमचा तेल घेतले आपण, दीड टेबलस्पून, ते टाकून घ्यायचं, पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने व्यवस्थित असं पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर इथं बघू शकता आपलं पीठ छान असं मिक्स करून झाले बघा. त्यामध्ये एक पाव चमचा हळद टाकून घ्यायची, तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला जे आपण गुळाचं पाणी थंड करून ठेवलं होतं ते गाळून टाकायचं आहे, चाळणीने गाळून घ्यायचं, नंतर वापरायचं. थोडं थोडं टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम सगळं पाणी टाकू नका, थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि आपण चपातीचं पीठ, चपातीसाठी जसं पीठ मळतो ना त्या प्रकारचं आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे.
जास्त सैलसर पण करू नका आणि एकदम कडक घट्ट पण करू नका. तर इथं बघू शकता आपलं पीठ छान असं मळून झाले. याला एक पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं मुरण्यासाठी. दहा मिनिटानंतर बघा थोडंसं पाण्याचा हात लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. नंतर अशा प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचेत बघा. जेवढे तुम्हाला कडाकणी लहान किंवा मोठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही गोळे बनवू शकता. आता गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं पातळसर लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसर ठेवू नका, नाहीतर कडाकणी आपली मऊ पडतात. त्यामुळं काय करायचं, फक्त पातळसर लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळसर लाटून घ्यायचं आहे, जेवढं जमेल तेवढं. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं मस्त असं पातळसर कडाकणी लाटून झालेत बघा. आता याला आपल्याला होल पाडून घ्यायचेत. तर एखाद्या काडीच्या साह्याने किंवा एखाद्या टूथपिकच्या साह्याने तुम्ही याला होल पाडून घेऊ शकता. एक सुद्धा पाडू शकता, परंतु इथं आपण पाच पाच होल पाडून घेणार आहोत. ज्यावेळेस आपण कडाकण्यांची माळ देवीसाठी बनवतो त्यावेळेस अशा प्रकारचे होल पाडल्यानंतर आपल्याला दोऱ्यामध्ये ओवता येतात, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला होल पाडून घ्यायचे असतात आणि यामुळेच आपली कडाकणी फुगतसुद्धा नाहीत, फुलतसुद्धा नाहीत. तर दुसरंसुद्धा कडाकणं बघा आपण अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत. अगदी पातळसर लाटून घ्यायचं. यालासुद्धा होल पाडून घेतलेत आपण. तेल अगोदर छान असं व्यवस्थित मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं. जास्त पण एकदम गरम करू नका आणि एकदम पण थंड ठेवू नका. मीडियम असं तेल गरम करून घ्यायचं आणि एकदम स्लो गॅसवरती आपल्याला कडाकणी तळून घ्यायचेत बघा. एकदा छान तेल तापलं की नंतर स्लो गॅसवरती आपल्याला कडाकणी छान असे दोन्ही बाजूने शेकत शेकत भाजून घ्यायचेत बघा, तळून घ्यायचेत. आता ही जर कडाकणी तुम्ही मध्यम किंवा मोठ्या गॅसवरती तळली ना मंडळी तर मऊसर पडतात, त्यामुळे एकदम स्लो गॅसवरती तळून घ्यायचेत, म्हणजे छान अशी कुरकुरीत होतात आणि तेलकटसुद्धा होत नाहीत. आता दुसरंसुद्धा बघा कडाकणं मस्त असं आपण तळून घेतोय. आता हे सुद्धा बघा मस्त असं छान असं भाजत आलंय. याच्यामध्ये आपण गूळ वापरल्यामुळे याला कलर पटकन लालसर असा होतो, त्यामुळे एकदम स्लो गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचेत. तर अशा प्रकारे आपण ना मंडळी सगळीच कडाकणी तळून घेणार आहोत. याच्यामध्ये बेसन पीठ वापरल्यामुळं चवीला खूप छान लागतात ही कडाकणी. तुम्ही सुद्धा ही कडाकणी ना मंडळी याच प्रमाणामध्ये ट्राय करून बघा, खूप छान होतात. तर तुम्ही इथं बघू शकता कडाकणं थंड झाल्यावर सुद्धा मस्त असं कुरकुरीत होतं, अजिबात तेलकट होत नाहीत.
तुम्हीही अशा अशा प्रकारे हवा पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये भरून छान असे पंधरा ते वीस दिवस खाऊ शकता. तर आता हेच कडाकणं आपण तोडून सुद्धा बघूया. मस्त असं खुसखुशीत झालंय. तुम्ही सुद्धा या प्रमाणामध्ये ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा.